तुम्ही दुकान कसे काय किरायाने देता असे बोलून एका महिलेला डॉक्टरने शिवीगाळ केल्याची तक्रार महिलेने पोलिसात केली आहे. या दरम्यान महिलेने जावयाला फोन करून बोलावले असता जावईवर सुद्धा डॉक्टरने ब्लेडने नाकावर, गळ्यावर घाव करून जखमी केलेत. या घटनेची गाडगेनगर पोलिसांनी एका डॉक्टर विरोधात विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले आहेत.
दुकान विकायच्या वादात एका डॉक्टरने नवसारी बस स्टॉप येथे एका इसमावर ब्लेडने सपासप वार करून जखमी केल्याची घटना समोर आली आहे. फिर्यादी महिलेच्या तक्रारीवरून पुरुषोत्तम मोहोड हे शुक्रवारी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान महिलेच्या घरासमोर आले. त्यावेळी घरात फिर्यादी महिलासह सासरा असताना डॉक्टरने त्यांना शिवीगाळ केली. तुम्ही दुकान कसे काय किरायाने देता, तुम्हाला रोडवर आणतो, बिल्डिंग पाडून टाकतो, तुझ्या नवऱ्याला मारतो अशी धमकी देण्यात आली. यावर महिलेने तात्काळ त्यांच्या जावयाला फोनवर माहिती देऊन बोलवून घेतले. जावयाने समजविण्याचा प्रयत्न केला असता डॉक्टरने त्यांच्या मानेवर, नाकावर ब्लेडने सपासप वार करून जखमी केले, अशी तक्रार फिर्यादी महिलेने गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे दाखल केली. यावर गाडगेनगर पोलिसांनी डॉक्टर पुरुषोत्तम मोहोड यांच्या विरोधात कलम 118(1), 118(2), 352, 351(2) BNS प्रमाणे गुन्हे दाखल केले.